तासगाव तालुक्यातील सर्वोच्च निकालाची परंपरा कायम असणारे जीवन विकास संस्था तासगाव संचलित महाराष्ट्र रत्न वि स पागे कृषी माध्यमिक विद्यानिकेतन व कनिष्ठ महाविद्यालय, व्यावसायिक विभाग, तासगाव. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस प्रवेश सुरू. इयत्ता पाचवी ते दहावी, इयत्ता अकरावी कला, वाणिज्य, विज्ञान, ॲग्री आणि एम सी व्ही सी साठी आपल्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. एकसष्ट वर्षांची उज्ज्वल शैक्षणिक परंपरा असलेलं नामवंत विद्यालय. इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू. महा F Y J C admission dot in यावर जाऊन पहिला पर्याय नोंदवा. ऑनलाईन प्रवेश फॉर्म भरण्याची सुविधा विद्यालयात उपलब्ध. आमची वैशिष्ट्ये: इयत्ता बारावी ॲग्री विषयात शंभर पैकी शंभर गुण मिळवणारे पाच विद्यार्थी, प्रशस्त इमारत व पुरेशा वर्ग खोल्यांची व्यवस्था. इयत्ता अकरावी विद्यार्थ्यांना ए आय प्रवेशासाठी संधी, प्रशिक्षित, अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक. बारावी बोर्ड परीक्षेच्या निकालाची उज्ज्वल परंपरा, प्रशस्त व समृद्ध ग्रंथालय, स्पर्धा परीक्षा संदर्भात मार्गदर्शन व वैयक्तिक लक्ष, सरकारी नियमाप्रमाणे सर्व प्रकारच्या शिष्यवृत्तींची खास सोय, सर्व शाखेत मुलींना अग्रक्रमाने व नियमाप्रमाणे प्रवेश, विज्ञान विभागासाठी सुसज्ज प्रयोगशाळा, भव्य क्रीडांगण व अत्याधुनिक क्रीडा साहित्यांसह व्यायामशाळा, व्यवसायाभिमुख शिक्षण व विविध स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्ग, M H T C E T, J E, I C A R Delhi या स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन, स्वतंत्र संगणक कक्ष, शैक्षणिक सहल, क्षेत्रभेट, उत्कृष्ट निकालाची परंपरा. कला एक्क्याऐंशी पूर्णांक नव्वद टक्के, वाणिज्य शहाण्णव पूर्णांक पंचावन्न टक्के, विज्ञान शंभर टक्के, व्यावसायिक अभ्यासक्रम शहाण्णव पूर्णांक शून्य आठ टक्के, ज्युनियर कॉलेजचा एकूण निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक पस्तीस टक्के. शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना देणारे तासगाव शहरातील दर्जेदार शैक्षणिक संकुल. प्रवेशासाठी संपर्क आपल्या स्क्रीनवर. विद्यानिकेतन विद्यासंकुल, विष्णू गल्ली, ढवळवेस, तासगाव.